करता येतील ते केले पाहिजेत.
खरं. पंकजजी, तुम्ही आता रस्त्यांचा उल्लेख केला होता. मला वाटतं दळणवळणाच्या सुविधांमध्ये रस्ते विकासाला पहिल्या 5 वर्षामध्ये प्राधान्य देत राष्ट्रीय महामार्गांची बांधणी आणि विस्ताराला बळ दिलं गेलं आणि त्याच वेळेला ग्रामीण किंवा दुर्गम भागांना जोडण्यासाठी भारतमालासारख्या रस्ते विकास योजना सुद्धा राबवल्या गेल्या. आणि तुम्ही आताच म्हटलं की दररोज महामार्गांची बांधणी जी आधी 12 किलोमीटर होती ती 33 किलोमीटरवरती आली आणि इतर कोणत्याही देशामध्ये रस्ते बांधणीचा एवढा वेगच नाही आहे. त्यामुळे मोदीजी असतील, गडकरीजी असतील, त्यांचं नेतृत्व आणि योजनांची सुनियोजित आखणी आणि आखणीच्या बरोबर अंमलबजावणी याचं श्रेय आपण कशाला द्याल?
जसं मी आता तुम्हाला सांगितलं पहिल्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये की नितीन गडकरी आणि मोदी हे दोन्ही वेगळे नाही आहेत, एक टीम म्हणून काम करत आहेत, म्हणून जे सर्व आपल्याला यश मिळत आहे. आता मी जसं म्हटलं की 2014च्या अगोदर, म्हणजे जसं तुम्ही म्हटलात आता 12 किलोमीटर एका दिवसाला रस्ता बनत होता आणि त्याची क्वालिटी पण तेवढी उत्तम नव्हती, गुणवत्ता तेवढी उत्तम नव्हती. आणि तेव्हाचा तुम्ही जर बजेट बघितला, तो बजेट आणि आताच्या बजेटमध्ये, म्हणजे तेव्हा 26,000 करोड बजेट होता 2013-14ला आणि आजचा बजेट बघितला तर 2.78 लाख करोड एवढा बजेट रस्त्यांच्या विकासासाठी दिला गेला आहे. म्हणजे विचार करा, सरकार आणि त्यातल्या त्यात आपले मंत्री नितीन गडकरी ज्या पेसने आणि ज्या राष्ट्रप्रथम भावनेने, त्यांना माहिती आहे की रस्ते विकास झाला तर विकेंद्रीकरण आपण ज्याला म्हणतो डिसेंट्रलायझेशन, म्हणजे फक्त मुंबई, पुणे, हैदराबाद, चेन्नई सिटींवरती अवलंबून न राहता टायर 2, टायर 3 सिटीजपर्यंत सुद्धा उद्योगधंदे तयार झाले पाहिजेत. तिथल्या सुद्धा शेतकऱ्यांना, जे गावातले शेतकरी त्यांना सुद्धा त्यांचा शेतीचा माल जवळच कुठेतरी विकता यावा. तिथल्या 6 लाख गावं, 30,000 शहरं, या 6 लाख गावांचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत भारताचा विकास ज्या गतीने व्हायला पाहिजे तो होणार नाही. म्हणून या 6 लाख गावं आणि 30,000 शहरांचा विकास होणं आवश्यक आहे. त्यामुळे रस्त्यांचं जाळं खूप आवश्यक होतं आणि या रस्त्यांच्या जाळं निर्माण करण्यासाठी जे काही म्हणजे इनिशिएटिव्ह घेतले गेलेत, सागरमाला प्रोजेक्ट म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने स्टेट गव्हर्नमेंटसोबत नितीन गडकरीजी आणि पूर्ण टीम जी काम करते. आणि विशेष म्हणजे एवढ्या अडचणी असतात रस्ते बांधणीला, म्हणजे एवढे अप्रुव्हल्स लागतात, लोकल प्रॉब्लेम्स, स्थानिक प्रॉब्लेम्स असतात, त्या स्थानिक प्रॉब्लेम्सला ओव्हरकम करून नितीन गडकरी ज्या पद्धतीने काम करतायत ते वाखाणण्याजोगं आहे. आणि त्यांना मेन सपोर्ट जो मिळतो केंद्र सरकारकडनं, मोदी सरकारकडनं, की ज्या पद्धतीने त्यांना पैसा दिला जातोय, वाटला जातोय सर्व रस्ते बांधण्यासाठी, महामार्ग बांधण्यासाठी, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. म्हणून हा जो रस्त्याचा विकास आहे हा देशाला म्हणतात ना एक डिसीज स्टेटपासनं विकसित राष्ट्राकडे नेत आहे.
खरं, आपण म्हणतात तसं 1947मध्ये जो विकसित भारताचं स्वप्न आपण बघतोय.